हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? BAMS BHMS Stray Vacancy Round 9 चा कट ऑफ काय आलेला आहे आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर 9वा राऊंड कधी लागला, किती जागा शिल्लक होत्या आपण ते देखील पाहणार आहोत. नवीन कॉलेज का आले नाहीत आपण ते देखील थोडक्यात पाहू. यानंतर किती जागा शिल्लक राहतील, पुढचा राऊंड होईल का नाही, दोन नवीन कॉलेज येतील का नाही, आपण हे सर्व स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. यानंतर शेवटचा कट ऑफ म्हणजेच शेवटची कट ऑफ डेट काय आहे, म्हणजे तो एक्झॅक्टली कट ऑफ काय असतो ते देखील मी तुम्हाला शेवटी सांगेल की काउन्सिलिंग कधी संपणार आहे. ज्यावेळेस आपला सर्व ओव्हरऑल कट ऑफ म्हणजेच closing rank and starting rank आल्यानंतर ज्यावेळेस आपला कट ऑफ डिस्प्ले होतो तो असतो कट ऑफ आपला 2024चा सर्व प्रकारचा, MBBS असेल, BMS असेल, BHMS असेल, BDS असेल, सर्व आज आपण सर्व overall step by step discuss करणार आहोत. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ठीक आहे, सो गाईज आजचा आपला टॉपिक काय आहे? BAMS BHMS Stray Vacancy Round 9 चा कॅटेगरी वाईज कट ऑफ पाहणार आहोत 2024 चा किती आलेला आहे. यानंतर पुढचा राऊंडचे अपडेट काय आहेत आपण ते देखील पाहू. यानंतर काउन्सिलिंगची प्रोसेसचा कट ऑफ डेट काय आहे ते देखील मी तुम्हाला थोडक्यात शेअर करेल. आणि रिमेनिंग सीट्स किती राहिलेले आहेत सध्याच्या स्थितीला आपण ते देखील थोडक्यात पाहू. ठीक आहे, आता स्टेप बाय स्टेप पाहू. सो गाईज पहिल्यांदा आपण BAMS Private Stray Vacancy Round 9 चा कॅटेगरी वाईज कट ऑफ आपण पाहणार आहोत. फक्त काही कॅटेगरीमध्ये कट ऑफ चेंज झालेला आहे, बाकीचा आठव्या राऊंडचाच कट ऑफ राहिलेला आहे. मी तुम्हाला सांगेल कट ऑफ सांगताना. ठीक आहे, आता स्टेप बाय स्टेप पाहू. ओपनसाठी 325 आलेला आहे, या ठिकाणी कमी झालेला आहे. ओपनसाठी 325, SC साठी देखील 325, ST category 261 हा आठव्या राऊंडचाच कट ऑफ आहे. VJ category 311, NT1 category 325 हा आठव्या राऊंडचाच आहे. NT2 325 हा देखील आठव्या राऊंडचाच कट ऑफ आहे. NT3 329 हा देखील आठव्या राऊंडचा कट ऑफ आहे. OBC oblique SBC 325 हा देखील आठव्या राऊंडचा कट ऑफ आहे. या ठिकाणी SEBC चा कट ऑफ खाली आलेला आहे 310. यानंतर EWS चा 336 आठव्या राऊंडचाच कट ऑफ आहे. म्हणजेच या ठिकाणी ओपन, SC, VJ आणि SEBC या चार कॅटेगरीचा कट ऑफ हा खाली आलेला आहे. आलं लक्षात? ठीक आहे, पुढचं पहा गाईज, आताच क्लिअर होतो. BHMS Private Stray Vacancy Round 9 category wise cut off 2024. आता BHMS चा देखील पाहू आपण कट ऑफ, काही कॅटेगरीमध्येच कट ऑफ आलेला आहे खाली. ठीक आहे, सो गाईज, ओपनसाठी 197 कट ऑफ आलेला आहे. हे मायनॉरिटीचं कॉलेज आहे. यानंतर SC category 224, आठव्या राऊंडचाच कट ऑफ आहे. ST 165, आठव्या राऊंडचाच कट ऑफ आहे. VJ 232, आठव्या राऊंडचाच कट ऑफ आहे. NT1 210, आठव्या राऊंडचाच कट ऑफ आहे. NT2 232, आठव्या राऊंडचाच हा देखील कट ऑफ आहे. या ठिकाणी NT3 चा कट ऑफ खाली आलेला आहे, 228 मार्क सध्या कट ऑफ आलेला आहे नवव्या राऊंडचा. यानंतर OBC oblique SBC 213, आठव्या राऊंडचाच कट ऑफ आहे. यानंतर SEBC 127, हा देखील आठव्या राऊंडचाच कट ऑफ आहे. आणि EWS 197, हा मायनॉरिटीचा कट ऑफ आहे. आलं लक्षात? BHMS चा प्रायव्हेटचा कट ऑफ. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी ओपनचा कट ऑफ, यानंतर NT3 चा कट ऑफ आणि EWS चा कट ऑफ 100, म्हणजे तीन कॅटेगरीचा कट ऑफ BHMS साठी खाली आलेला आहे. बाकीचा आठव्या राऊंडचाच कट ऑफ राहिलेला आहे. ठीक आहे, आता पुढचे टॉपिक्स पहा. फर्स्ट, पहिला अगोदरच क्लिअर करतो गाईज, कॅटेगरीचा बेनिफिट तुम्हाला भेटेल. ज्या विद्यार्थ्यांना नवव्या राऊंड पर्यंत, स्ट्रे वॅकन्सी राऊंड नवव्या राऊंड पर्यंत तुम्हाला आहे ना कॉलेज भेटलेलं आहे, राऊंड थ्रू IQ सोडलं तर बरं का, फक्त मेरिट प्रमाणे तुम्हाला कॉलेज भेटलेलं आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांना तुमच्या कॅटेगरीचा बेनिफिट भेटणार. तुम्ही स्कॉलरशिपचा फॉर्म भरा. ठीक आहे, आलं लक्षात? आता नोट्स, काही नोट्स आहेत ते क्लिअर करतो तुम्हाला. फर्स्ट, स्ट्रे वॅकन्सी राऊंड 9 साठी किती सीट शिल्लक राहिल्या होत्या? ओव्हरऑल 36. यामध्ये BMS आणि BHMS च्या होत्या किती? 36 जागा शिल्लक राहिल्या होत्या. BMS BHMS सर्व सीट्स रिमेनिंग राहिलेल्या. ठीक आहे, पुढची नोट पहा. स्ट्रे वॅकन्सी राऊंड 9 चा रिझल्ट हा आहे ना फक्त आणि फक्त 36 विद्यार्थ्यांचाच लागलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉट झालेलं आहे अशा 36 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, ऑफकोर्स या राऊंडला देखील ऍडमिशन कॅन्सल होणार, पण थोड्या जास्त प्रमाणात नाही होणार. ठीक आहे, पुढचा टॉपिक, पुढची नोट पहा. नो नेक्स्ट राऊंड कंडक्ट. आता पुढचा राऊंड कुठलाही होणार नाही काहीच, कारण की काय आहे, नवीन कॉलेज येणार नाही. ओव्हरऑल 87% जागा या भरून घेतल्या जातील आता, आणि आता ऍडमिशन कॅन्सल होणार, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो. ठीक आहे, आणि काउन्सिलिंग ही एंड होणार किती तारखेला? 20 जानेवारी 2025 ला सर्व प्रकारची काउन्सिलिंग एंड होणार. 30 तारखेपर्यंत पण चालेल काउन्सिलिंग, पण त्या सीट्स आहेत ना कोर्टा थ्रू आणि ओळखीनच भरल्या जातील. आत्ताच क्लिअर करतो, कोर्टा थ्रू आणि ओळखीनच भरल्या जातील. तुम्हाला कुणीही किती जरी सांगितलं सर कट ऑफ डेट आलेली आहे, कट ऑफ आलेला आहे, सर्व प्रकारची काउन्सिलिंग संपलेली आहे, गाईज आत्ताच क्लिअर करतो, गेल्या वर्षी पण असंच झालं होतं, या वर्षी पण असंच झालेलं आहे. एक साधारणतः 25-30 तारखेपर्यंत आपली काउन्सिलिंग चालेल, जे की मॅनेजमेंटच्या ओळखीने सीट्स असतील आणि कोर्टा थ्रू असतील, ते पण बजेट जास्त असेल. आताच क्लिअर करतो तुम्हाला, बजेट जास्त असेल. आलं लक्षात? पुढचा टॉपिक पहा, पुढची नोट.
No spot round. आता पुढचा स्पॉट राऊंड होणार नाही. रिझन काय आहे? या राऊंडला कॅन्सल जरी झाले असतील सीट किंवा विद्यार्थी जॉईन करत नसतील, त्या सीट्स आहेत ना जरी राहिल्या तर पुढचा राऊंड कंडक्ट होणार नाही, म्हणजे स्पॉट राऊंड होणार नाही, नवीन कॉलेज येणार नाही आणि पुढचा राऊंड होणार नाही. नववा राऊंड झालेला आहे. ठीक आहे. यानंतर पुढची नोट पहा, काउन्सिलिंग ओव्हरऑल प्रोसेस. आता काउन्सिलिंगची ओव्हरऑल प्रोसेस तीच सांगितलं तुम्हाला, 30 जानेवारीपर्यंत संपेल ओव्हरऑल सर्व बरोबर का, सर्व मी 20 सांगितलेली आहे, पण ओव्हरऑल जर काही सीट्स आल्या, बट कारण की कोणत्या सीट्स राहतील मॅनेजमेंटच्या, आणि ते का ते देखील सांगतो तुम्हाला. मॅनेजमेंटच्या सीट्स राहतील आणि ते कशा भरतात ते देखील सांगतो तुम्हाला. सम स्टुडंट, काही विद्यार्थी ऍडमिशन कॅन्सल करणार, काही विद्यार्थी ऍडमिशन कॅन्सल करणार मध्ये बरं का, आता सांगतो तुम्हाला, मध्ये ऍडमिशन कॅन्सल करून जाणार, कारण की रिपीटला जाणार ते. ठीक आहे, BAMS करायचं नसल्यामुळे, BAMS असो BHMS असो. If ninth round cancel seats, आता नवव्या राऊंडला ज्या सीट्स कॅन्सल होतील किंवा विद्यार्थी जॉईन करणार नाहीत, सीट सोडून देतील, अशा सीट्स आहेत ना त्या कॉलेज लेवलवरती भरतील आणि कॉन्टॅक्ट स्ट्रॉंग लेवलवरती ऍडमिशन होतील तुमचे. कॉन्टॅक्ट स्ट्रॉंग म्हणजे आमदाराची ओळख असेल, खासदाराची ओळख असेल, त्या हिशोबाने तुमच्या ओळखीनं 100% ऍडमिशन होणार, लिगली 100% ऍडमिशन होणार. कारण की माझ्याकडच्याच विद्यार्थ्याचं 15 तारखेला ऍडमिशन होणार आहे. 15 तारखेला बजेट मी तुम्हाला शेअर नाही करणार, पण 15 तारखेला 100% ओळखीनं ऍडमिशन होणार आहे, ओळखीनं, आलं लक्षात. त्यामुळे माझ्याकडचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांचे देखील एक साधारणतः ओव्हरऑल 18 ते 22 20 पर्यंत मी सर्वांचे ऍडमिशन लिगली करून देण्याचा प्रयत्न करेन, तो देखील कोर्टा थ्रू असेल. ठीक आहे, आलं लक्षात. पुढचा टॉपिक, पुढची नोट पहा, कट ऑफ डेट. आता कट ऑफ डेट खूप विद्यार्थी म्हणत आहेत कट ऑफ डेट आलेली आहे सर, 13/1/2025 कट ऑफ डेट. आता कट ऑफ डेट म्हणजे काय आताच क्लिअर होतो. ओपनिंग रँक आणि क्लोजिंग रँक, फक्त ओपनिंग रँक आणि क्लोजिंग रँक सर्वांची एक PDF येते, याला म्हणतात कट ऑफ डेट, म्हणजे कट ऑफची PDF, आपली कट ऑफची PDF total दरवर्षी सर्व प्रोसेस संपल्यानंतर ही कट ऑफची PDF येते, आलं लक्षात. त्यामुळे जरी ती सीट्स आली, जरी ते PDF आली तरी मॅनेजमेंटचे सीट्स ऍडमिशन होणार, ते पण मॅनेजमेंटनच होणार, मॅनेजमेंटचे ऍडमिशन 100% होणार. ठीक आहे, त्यानंतर पुढची डेट पहा. पुढचं एक्सपेक्टेड रिमेनिंग सीट्स. आता एक्सपेक्टेड रिमेनिंग सीट्स BAMS साठी क्लिअर क्लिअर सांगतो तुम्हाला, 5 ते 9 एवढ्या सीट्स राहिलेल्या आहेत आणि BHMS साठी 4 ते 8 ओनली एवढ्या सीट्स राहिलेल्या आहेत. ज्या विद्यार्थ्यांचे बजेट असेल, तुमची ओळख असेल, स्ट्रॉंगली ओळख असेल तर 100% प्रयत्न करा. ठीक आहे, पुढची नोट पहा. सम कॅटेगरीचा कट ऑफ 320 300 प्लसच्या खाली गेलेला आहे.
सो मी तुम्हाला अगोदरपासून सांगितले होतं, अगोदरपासून मी प्रिडिक्ट काय केलं होतं, 320 हा कट ऑफ राहणार, 320 हा कट ऑफ राहणार. तर पहा गाईज, तुम्ही कोणत्या कोणत्या ठिकाणी कट ऑफ राहिलेला आहे. विजे कॅटेगरीचा कट ऑफ 311 आलेला आहे. यानंतर SEBC कॅटेगरीचा 310 आलेला आहे. म्हणजे प्रिडिक्शन काय आलेलं आहे, बरोबर आलेला आहे. पण बॅड लक कुणासाठी आहे, बॅड लक कुणासाठी आहे, ज्या विद्यार्थ्यांनी बेटर स्कोर असूनही, म्हणजे चांगला स्कोर असूनही, म्हणजे फॉर एक्झाम्पल 320, 320च्या पुढे, 320च्या पुढे किती पण 320च्या पुढे असूनही त्या विद्यार्थ्यांनी अदर स्टेटला ऍडमिशन घेतला असेल, कर्नाटक, भोपाळ, बेंगलोर वगैरे वगैरे, त्यांना आता काय प्रॉब्लेम येणार नाही. नंतर पीजीच्या टायमाला आणि लँग्वेजच्या टायमाला प्रॉब्लेम येणार, आता नाही येणार, त्यांना आता प्रॉब्लेम येणार नाही. अदर स्टेटला ज्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलेलं आहे त्यांचं खरंच बॅड लक आहे, त्याच्यामुळे ते विद्यार्थी वेट केलेले नाहीयेत आणि तिकडे गेलेले आहेत, रिस्क घेतली नाहीये आणि त्यांना पुन्हा प्रॉब्लेम येणारच, 100% येणार. आता नाही येणार, नंतर येणार. आता काय वाटत नाही, आता नंतर सेकंड इयरला किंवा तुमचं 6 महिने कंप्लीट झाल्यानंतर कर्नाटकच्या विद्यार्थ्यांना समजेल. आलं लक्षात? ठीक आहे. सो गाईज, आजचा आपला टॉपिक समजला तुम्हाला, कट ऑफ आपण डिस्कस केलेला आहे, ओव्हरऑल काही नोट्स आहेत ते देखील क्लिअर केलेलं आहे. तर आपलं शेवटचं काय आहे, सर्व विद्यार्थ्यांसाठी बेस्ट ऑफ लक. तुमच्या BMS, BHMS, MBBS, BDS जे काही तुमचा कोर्स तुम्ही सिलेक्ट केलेला आहे त्या एज्युकेशनसाठी, ठीक आहे. काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला इन फ्युचर कधीही कॉल करू शकता जर तुम्हाला गरज पडेल तर. आलं लक्षात? आणि व्हॉट्सअपवरती मेसेज करा, खूप जणांचे कॉल येत आहे त्याच्यामुळे कॉल उचलण्यात येणार नाही, त्यामुळे व्हॉट्सअपवरती मेसेज करा किंवा मेसेज करा किंवा कमेंटमध्ये देखील विचारू शकता तुम्ही, काही अडचण नाही आहे. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.